माझ्या दोन गोष्टी मी बोलतो खरं आणि जे नीट जातं उच्च काही पुण्यवंत व्हावे दोन. सुंदर ते ध्यान नको ब्रह्म ज्ञानी technology. In first chapter, one scientist had three rules. What is the name of that scientist? Chemi, milk is liquid, correct. Water, liquid. Stone, solid. Wood, solid. Carbon, आपलं nitrogen, carbon, wrong. Carbon is solid. Carbon dioxide is a gas. वाले सांगा सगळे, इंग्लिश वाले, सीबीएसई वाले. How many part of flowers? Two. अरे, फोर पार्ट्स ऑफ फ्लावर्स. मी सांगतो, याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि बाप. कोण कोण जबाबदार आहे? लोक म्हणताय इंग्लिश काही बोलत हे. आता करंट लाग सत्य आहे. छाती ठोकून सांगितलं. हे एक बदललं पाहिजे. आज तुम्हाला सोपं वाटतंय. हे दिवसेंदिवस काळ बदलत जातो. धाक संपला, मर्यादा संपला, मर्यादा संपला. मोठ्या माणसाबद्दल मर्यादा राहिली, वयस्कर माणसाबद्दल आदर राहिला, मोठ्या माणसाच्या शब्दाला तितकीशी किंमत राहिली आणि कष्ट करण्याची प्रवृत्ती राहिली आणि फुकाट खाण्याची सवय मोकार लागली. त्यामुळे ही पिढी संपलेली आहे. आपली पिढी गेल्यावर सत्य करणार नाही. कोण करणार? कोणाला कळलं तर पाहिजे स्वतः. कोण करणार? हा काळ गेला. तुम्ही बारीक अभ्यास करा. महिला मंडळ, घरांमधून नऊवार साडीतली आई गेली तर घरातल्या बऱ्याचशा गोष्टी तिच्याबरोबरच गेल्या. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि बाप. कोण कोण जबाबदार आहे? लोक म्हणताय इंग्लिश काही बोलत हे. आता करंट लाग.
सत्य आहे. छाती ठोकून सांगितलं. हे बदललं पाहिजे. आज तुम्हाला सोपं वाटतंय, दिवसेंदिवस काळ बदलत जातो. धाक संपला, मर्यादा संपला, मर्यादा संपला. मोठ्या माणसाबद्दल मर्यादा राहिली नाही. वयस्कर माणसाबद्दल आदर राहिला नाही. मोठ्या माणसाच्या शब्दाला तितकीशी किंमत राहिली नाही. आणि कष्ट करण्याची प्रवृत्ती राहिली नाही. आणि फुकाट खाण्याची सवय मोकार लागली. त्यामुळे ही पिढी संपलेली आहे. आपली पिढी गेल्यावर सत्य करणार नाही. कोण करणार? कोणाला कळलं तर पाहिजे सत्य. कोण करणार? हा काळ गेला. तुम्ही बारीक अभ्यास करा. महिला मंडळ घरांमधून नऊवार साडीतली आई गेली तर घरातल्या बऱ्याचशा गोष्टी तिच्याबरोबरच गेल्या. बुद्धीस उपजली या बालकाशी नाव नाही. म्हणजे हा जन्माला आला, आल्यावर नाव बोला बोला ठेवलं. आता याचं नाव ठेवलं नाही, म्हणजे याचं नाव ते नाही. महाला तेव्हा शिव होता, आता तो जीव आहे, जीव आहे. आता याचं शिवाचं रूपांतर बोला बोला जीवात झालं. आता याला जीवाचं रूपांतर आता लागला कळायला. हा कोण आहे? शिव होता. कारण जन्माला आलेला प्रत्येक जीव शिवाच आहे. आता हा सध्या जीव आहे. शिवाचं रूपांतर जीवात झालं. आता जीवाचं रूपांतर पण एक शोध लावला पाहिजे आपल्याला. याला शिवाचं रूपांतर जीवात जीन केलं. माया बाबा का किती किचकट आहे हा. मुळे भाग वेगळा आहे, आवड वेगळी, छंद वेगळा आहे. काय समजते आपल्या मुलाला? त्याचं संचित वेगळं आहे, कर्म वेगळं आहे, प्रारब्ध वेगळं आहे, केसाची स्टाईल वेगळे, हसण्याची स्टाईल वेगळी. फक्त तो बरबाद होऊ नये म्हणून त्याला चांगला मार्ग दाखवणं एवढंच आपलं काम. नाही, त्याचं क्रियामानता आपण बदलू शकत नाही. मग आपण एक करू शकतो ना, त्याची जीवन बरबाद होणार नाही. प्रारब्ध सुद्धा कधी कधी बदलतो. तुम्ही महिना महिना एक स्वप्न बघा, 2 मिनिटं पहा, तुमच्या कधी जमिनीवर पाय ठेवला नाही. आणि ज्या मुलीनं नवरी बाळंत झाली, तिला 2 जुळी मुलं झाली, लव आणि अंकुश. पण प्रारब्ध इतकं वाईट, दोन्ही मुलं आजासमोर जावे अंकुश, आणि दोन्ही मुलं कोणाची? आणि कोण पाहतोय? राजा जनक. आणि राजा जनक खाली मान घालून पाहतोय, पण एक शब्द सुद्धा जनक बोलला नाही, एक शब्द. म्हणजे इथे इतकं सुंदर चिंतन आहे. जनक एक शब्द सुद्धा का बोलला नाही? तर जनक म्हणतो, यदा कदाचित वनवासाला जाणं हे माझ्या मुलीच्या प्रारब्धात असेल.
सोडून दे, वनवासाला जाणं प्रारब्ध असेल. राक्षसनीच्या तडाख्यामध्ये राक्षसाच्या महालात राहणं हे सुद्धा तिच्या प्रारब्धात असेल. आणि तिच्याच मुलांनी तिच्या नवऱ्याबरोबर युद्ध करावं हे सुद्धा तिच्या प्रारब्धात असेल. पण यदा कदाचित माझ्या मुलीने जर प्रारब्ध भोगलं, भोगलं, भोगलं आणि ते भोगून जर संपवलं तर माझी मुलगी आदिमाया शक्ती होऊ शकते. झालीच. मी सगळं करू शकतो, पण माझ्या मुलीचं प्रारब्ध बदलू शकत नाही. माझ्या मुलीच्या प्रारब्धात काय जनकाची भाषा आहे. भोगावंच, भोगावंच लागेल. तुम्ही बसलेले माणसं नीट ऐका. भोगाच्या विरुद्ध जाऊ नका आणि कर्माच्या विरुद्ध जाऊ नका. पुढे ऐकायचं का? काल उद्या काय होईल याची अजिबात चिंता करू नका. फक्त आजचा दिवस मजेत घालवा. उद्याची चिंता आपल्या हातात नाहीच आहे. उद्याचं आपल्या हातात काय मला सांगा ना. उद्याचं कीर्तन होईल याची गॅरंटी नाही. आजचा दिवस चांगला आहे ना, मागं झालंय ते होऊन जाऊ द्या. पुढे होईल काय होईल आणि काहीच होत नाही, होणारच नाही ना. बरं, तुम्ही चिंता केली, काय फरक पडेल?